Daksh police news, पहिले खाकी मग बाकी. सध्या समाधानकारक पाऊस बरसत असल्यानं नाशिकच्या मनमाडच्या प्रसिद्ध अनकाई टंकाई किल्ला व परिसरातील डोंगरांवर आल्हाददायक वातावरण निर्माण झाल्यानं गिर्यारोहक तसंच गिरीप्रेमी, निसर्गप्रेमी व पर्यटकांचा या डोंगरावर ओघ वाढू लागलाय. डोंगरावर ट्रेकिंग करण्याची संस्कृती रूढ होत आहे. मनमाड शहर परिसरात डोंगरांची सातमाळ आहे. यात प्रामुख्यानं पुरातन अनकाई टनकाई किल्ल्याबरोबर मेसना किल्ला, कात्रा किल्ला तसंच थमटेकडी, डाकऱ्या, नवरा नवरी, गोरक्षनाथ असे विविध डोंगर आहेत. सध्या समाधानकारक पाऊस बरसत असल्याने या किल्ले व डोंगरांनी हिरवा शालू परिधान करायला सुरुवात केली, तर निसर्ग बहरू लागल्यानं आपसुकच गिर्यारोहक व गिरीप्रेमी तसंच गिर्यारोहकांची पावलं या डोंगर व किल्ल्यांकडे वळू लागली. तर परिसरातील अनेक गिर्यारोहक या डोंगरांवर ट्रेकिंगसाठी येत आहेत. रविवारीच मोठी गर्दी इथं असते, त्यामुळे आता इथं ट्रेकिंग संस्कृती रूढ होताना दिसत आहे. अनेक हौशी गिर्यारोहक न चुकता रविवारी ट्रेकिंगसाठी या डोंगरांवर गर्दी करू लागले.
या ठिकाणी जो मनमाड परिसर आहे, सातमाळा डोंगर रांगांनी भरलेला आहे. गोरक्षनाथ, त्याच्यानंतर मेसना किल्ला, कात्रवाडीचा किल्ला, गोरक्षनाथ आणि अनकाई टनकाई. अनकाई टनकाई तर प्रसिद्ध आहे या सगळ्यांमध्ये. तर निसर्गरम्य वातावरण आणि पावसामुळे हिरवाई फुललेली आहे. त्यामुळे पर्यटकांची बऱ्याच प्रमाणात गर्दी या दोन्ही किल्ल्यांवर होत आहे. अनकाई आणि टनकाईमध्ये बांधकाम आणि मजबूत असे कडे वगैरे आहेत, कपारी आहेत, देवड्या आहेत आणि वरती अगस्ती ऋषींचं अतिशय प्राचीन असं मंदिर आहे. आणि या सर्व गोष्टींना पर्यटकांना या सर्व गोष्टी भुरळ घालतात आणि त्यामुळे मोठ्या संख्येने पर्यटक या ठिकाणी येत आहे.
आम्ही आपल्या ह्या मनमाड शहरालगत असलेल्या ज्या डोंगर रांगा आहे, यामध्ये शेंडीचा डोंगर आहे, त्याच्यानंतर गोरक्षनाथ डोंगर आहे, बॉम्बे पॉईंट आहे, हडप्या धाकऱ्या डोंगर आहे, तसेच इतरही अनकाई किल्ला जो आहे हा सौंदर्याने नटलेला आहे. याचं गेल्या 5 ते 6 वर्षापासून आम्ही दर रविवारी ट्रॅकिंग करत असतो. त्याचं एक वेगळेच आम्हाला आनंद मिळतो. या आनंद घेत असताना आम्हाला या ट्रॅकिंगमुळे आमचं शारीरिक फिटनेसपणा तसेच शरीराची ठेवण पण व्यवस्थित राहते. याच्यामुळे या ट्रॅकिंगमुळे या ट्रॅकिंगसाठी आम्हाला आमचा हा जो ग्रुप आहे हा ग्रुप आमचा दर रविवारी आम्ही ट्रॅकिंगसाठी येतो. यामध्ये किशोर व्यवहारे, संजय देवडे, संजय आरोटे, रवी चोपडे, निलेश आहे, रवी खलसे व मी स्वतः नितीन पाटील आम्ही सगळे दर रविवारी ट्रॅकिंगसाठी जात असतो. हे निसर्ग गेल्या 2 ते 3 दिवसापासून जो पाऊस झालेला आहे तेव्हापासून या निसर्ग सौंदर्य मोठ्या प्रमाणावर वाढलेलं आहे व त्याचा आनंद लुटण्यासाठी अनेक पर्यटक यामध्ये नाशिक, मुंबई, लासलगाव, येवला असे जवळपासचे पण गावांचे भरपूर लोक या ठिकाणी ट्रॅकिंगसाठी व या अनकाई किल्ल्यावर आनंद लुटण्यासाठी मोठ्या प्रमाणावर गर्दी करत असतात.
गिर्यारोहक सर्वाधिक पसंती ही अंकाई टंकाई किल्ल्याला देतात. प्रभू रामचंद्रांच्या पदस्पर्शानं पावन झालेला जोडगोळी किल्ला मोठ्या प्रमाणावर पुरातन आखीव रेखीव दगडी बांधकाम करण्यात आलंय. तर तटबंदी, टेहळणी बुरुज, दिवड्या आहेत. जैन, बौद्ध व ब्राह्मणीन लेण्या आहेत. वरती अगस्ती ऋषींची गुफा आहे. त्यासोबतच पाण्याचे टाके असे निसर्गाचे भरभरून दान मिळालेल्या या किल्ल्यांचं स्वरूप पावसाळ्यात आणखीनच खुलून दिसतं. त्यामुळं मनमाडबरोबरच बाहेरचे पर्यटकही इथं आवर्जून हजेरी लावतात.
हा अनकाई आणि टनकाई किल्ला आहे. हा किल्ल्याचं वैशिष्ट्य म्हणजे या ठिकाणी लेण्या आहेत, या ठिकाणी अगस्त्य ऋषीचा आश्रम आहे आणि हा किल्ला म्हणजे मनमाड शहर जे आहे ते मनमाड शहराच्या चारी बाजूला उंच उंच असे डोंगर रांगा आहेत आणि मनमाडकरांना याचा खूपच फायदा होतो. आम्ही पाहिलं की सुरुवातीला बाहेरचे जिल्ह्यातले लोक या ठिकाणी येतात. मी लहानपणापासून जेव्हा फक्त यात्रेच्या निमित्ताने या ठिकाणी यायचो, म्हणजे दरवर्षी एकदा यायचो, पण नंतर मला इतकी आवड निर्माण झाली आणि मला एक चांगला ग्रुप भेटला, व्यवहारे सर, डॉक्टर दाराडे, तुषार देवल, गोयल, तर यांचा ग्रुप मला मिळाला आणि दर रविवारी आम्ही येथे येतो आणि आमचा आदर्श इतर लोकही घेत आहेत. त्याचप्रमाणे इथे आर्मी भरतीचे लोकही खूप मुलं येत आहेत, प्रॅक्टिस करत आहेत आणि गिर्यारोहण करणं ही अतिशय चांगली गोष्ट आहे. यामुळे आपल्या शरीराला जो व्यायाम मिळतो, म्हणजे आपण आठवडाभर जो व्यायाम करतो तो एकदा डोंगर चढल्याने त्याचं म्हणजे एकदा डोंगर चढणं म्हणजे आठवडाभरचा व्यायाम असं मी म्हणू शकतो.
निसर्गानं मनमाडला दिलेल्या डोंगर रांगांमुळं इथं रूढ झालेली गिर्यारोहणाची परंपरा वृद्धिंगत व्हावी, तसंच पावसामुळे निसर्गानं नटलेल्या सौंदर्य बघण्यासाठी पर्यटकांनी एकदा तरी या डोंगरांना भेट देऊन भविष्यात ऊर्जा मिळवण्यासाठी एकदा तरी भेट द्यावी.